पोहोचलेलो आहोत आणि अष्टमोडवरून पुढे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आणि आपण पुढे निघतो आहोत. जय जिजाऊ. अष्टमोडवरून आपण पुढे निघतोय आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत हे अपडेट आपण सध्या पाहतोय. खाऊ द्या एकदा आता. थोडा नाश्ता आलेला आहे, थोडा नाश्ता करतो. अष्टमोड आणि इथून किती किलोमीटर लातूर आहे?
झालं 10-15 किलोमीटर आहे.
हा,
बोला बोला बोला. आ बरं, तिथंच तिथंच, हा तिथंच त्याला सांगितलं की सकाळी सांगितलं, सगळं सांगितलंय. हो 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 हो. गाठला बघा आपण.
लातूरकर थोड्या वेळामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आपल्या शहरामध्ये पोहोचत आहेत.
कोळप्याला आलो म्हणून सांगा, कोळपा.
कोळपा या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. कोळप्याजवळ पोहोचलोय. कोळपा
चला आलो बघा दादा पुढे. हा
आपाच्या पुढे जाऊ द्या,
जाऊ द्या, याच्या पुढे जाऊ देऊ.
जाऊ द्या, जाऊ द्या पुढे आपाच्या. हे दादा
आता उरका, आलो जवळ आपण.
जाऊ द्या, पुढे राहू द्या तोपर्यंत.
त्यांना पॉकेट द्यायची का?
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. यायच्या पुढे राहू द्या.
जरा घ्या लवकर. आलो आपण लातूरमध्ये.
चालू आहे आपलं. धन्यवाद पवार साहेब, आपण चॅनल आपलं पाहताय. पुतळा वगैरे आणलाय का Shivaji maharaj तिथं? ट्रॅक्टर
पुतळ्यात Shivaji maharaj चौकातच आहे आपली Sabha.
नाही नाही, रॅलीत फिरवायला
नाही नाही, पुतळा वगैरे नाही.
नाही का? सध्या आम्ही सध्या कुठे आहेत आपण?
आपण आता भातखेड चुकलो आपण.
हां, भातखेळाच्या जवळ आहोत आणि लातूर अवघ्या 10-15 किलोमीटरच्या अंतरावरती लातूर या ठिकाणाहून आहे.
भातखेडा. कदम सरनं पलटी मारली मला ह्यावेळेस.
असं का?
हम्म.
कुठे गेले? तिथेच थांबले का ते?
हम्म. लातूर संध्याकाळी आता.
10 किलोमीटरच्या अंतरवरती लातूर आहे आणि लातूरकडे आम्ही पोहोचतो आहोत.
आला लातूरच्या जवळ.
लातूरच्या जवळच आपण सध्या पोहोचलेलो आहोत.
एक दोन बाउन्सर घ्यायची का ह्याच्यात आपण?
हम्म?
बाउन्सर घ्यायची ह्याच्यात हे आपले.
नाही, आता इथून थांबत नाहीत आपल्यासोबत.
हा,
आता त्याला तेच काम पडत आहे.
मी नांदेडलाच कनेक्ट होणार होतो, पण ते पाण्याचे नियोजन माझ्याकडे दिलं होतं.
हम्म हम्म. अच्छा.
ते काय सगळं मला पहाटे हे सिद्धेश्वर महाराजाकडे जाऊन, म्हणजे आमचं ग्रामदैवत आहे,
हां
दादाची सभा निर्विघ्नपणे पार पडू दे, पाऊस पडू देऊ नको रॅलीला, म्हणून मी हे करून आलो मी.
हां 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 हां. अच्छा. हां, आता करा ओपन.
हॅलो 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 हॅलो, हा बोला. नाही, राहू दे आता. आता काय झालंय बघा ना, उशीर झालाय तुम्हाला यायला. आता तिथून भरून तुम्ही निघाला ते 4 वाजते तर सभा संपते. आता दादा आलेत लातूरमध्ये, दादाली 2 वाजले असते तर मग आपल्या ते गटत होतं सगळं. मी तुम्हाला पुन्हा फोन करतो. आता मी त्यांच्या कॅनव्हासमध्ये आहे गाडी घेऊन. हा.
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या लातूरच्या जवळ पोहोचत आहेत. लातूरच्या आपण काहीच अंतरावरती आपण आहोत. लातूर या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आपण पोहोचतोय. लातूरमध्ये आपण थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या कॅनवा आपण या ठिकाणी म्हणजे जर ताफा आहे या ठिकाणी पाहतो आहे. तर सध्याचा आहे लातूरमधलं सर्वात साईडला घ्या, साईडला घ्या आपली थोडी वाटलं. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या लातूरमध्ये पोहोचलेले आहेत. आपण हे पाहतो आहे लातूर येथील सर्व दृश्य आहेत. लातूर या ठिकाणी कृषी महाविद्यालय लातूर या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. कृषी महाविद्यालय लातूरमध्ये पोहोचलेलो आहोत. कृषी महाविद्यालय लातूर, कृषी महाविद्यालय लातूर या ठिकाणी आपण पोहोचलोय. कृषी महाविद्यालय लातूर येथील सर्व दृश्य आपण सध्या पाहतोय. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा ताफा आपल्याला पाहायला मिळतो आहे. कृषी महाविद्यालय लातूर येथली ही सर्व दृश्य सध्या आपण पाहतो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतच्या या प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय. दादांच्या वरती नितांत प्रेम करणारी सर्व महाराष्ट्रातली मराठा बांधव आणि एकदा एक विषय हातात घेतला ना शेवटी करूनच हटणार दादा Manoj Jarange patil. नक्कीच एक विषय घेतला तो विषय संपवल्याशिवाय दुसऱ्या विषयाकडे न जाणारा नेता म्हणजेच संघर्ष योद्धे Manoj Jarange patil. दादांच्या सोबतचं हे अपडेट आपण या ठिकाणी घेतोय.
लातूरमध्ये पोहोचलेलो आहोत. लातूरमध्ये सध्या पोहोचलेलो आहोत आपण. सध्या पाहतोय हा लातूरकर या ठिकाणी सज्ज झालेले आहेत दादांच्या स्वागतासाठी. लातूरमध्ये दादांची एंट्री होते आणि लातूरमधली सर्व दृश्य सध्या पाहतोय. जाऊ द्या, जाऊ द्या. लातूरमध्ये एंट्री होताच ही प्रचंड मोठ्या ताकदीनं संघर्ष होतोय Manoj Jarange patil यांच्या सोबत असलेला हा मराठ्यांचा लढा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्या सोबतच्या या प्रत्येक अपडेट सध्या आपण घेतो आहोत. लातूरमध्ये दादा पोहोचतायत, लातूरमध्ये रॅलीला सुरुवात होणार आहे आणि प्रचंड मोठ्या ताकदीनं लातूरकर या ठिकाणी सज्ज झालेले आहेत दादांच्या स्वागतासाठी. आता आपण पाहूया लातूरमध्ये. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे. लगेच लाईव्ह येतोय, पूर्ण लातूरचा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहणार. रॅलीला सुरुवात कुठून होणार आहे? इथूनच. बसा, बसा, बसू द्या, बसू द्या. सध्या हे अपडेट आपण घेतो आहोत लातूर शहरातला आहे. लातूरकर या ठिकाणी सज्ज झालेले आहेत संघर्ष Manoj Jarange patil यांच्या. घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या. थांबवा, थांबवा. पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. ही गाडी पुढे. थांबवा, थांबवा, थांबवा ना, थांबवा, थांबवा.
लगेच लाईव्ह येतोय, पूर्ण लातूरचं अपडेट.